मस्तपैकी एकदम पाऊस पडत आहे बाहेर आणि पाऊस पडताना गरमागरम मक्याचं कणीस खायची आठवण होते आणि माझ्या फ्रीजमध्ये तर मक्याची कणसं आणलेलीच होती. तर मग मी काय केलं, असे बारीक छानपैकी तुकडे करून घेतले याचे आणि त्यानंतर आपल्याला तेलामध्ये ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर आपल्याला तेलामध्ये मीडियम गॅसवरती हे छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे काढायचे आहेत. आणि त्याचबरोबर इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, बारीक कट करून लसूण घालायचे आहे. त्यानंतर आपल्याला टोमॅटो सॉस घालायचा आहे, पिझ्झा सॉस घालायचा आहे. त्यानंतर इथे मी पिझ्झा मसालासुद्धा घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मक्याचं कणीस मस्त एकदम परतून घ्यायचे आहे. हा मसाला सगळ्या कणसांना असा लागला पाहिजे, त्यामुळे हे कणीससुद्धा खायला अतिशय टेस्टी लागतं. तुम्हीसुद्धा करून बघा, तुम्हालासुद्धा ते खूप आवडेल. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.